भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा गड म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्हा, ज्याचं राजकारण त्यांच्यानंतरही मुंडे कुटुंबाभोवतीच फिरत राहिलं, परंतु पंकजा मुंडे गेल्या काही वर्षात, गेल्या पाच वर्षात विशेषतः काहीशा नाराज राहिल्या होत्या. आता मात्र पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या मैदानात भाजपने उतरवलेलं आहे. पण असं असलं तरी मराठवाड्यात यावेळेसच्या निवडणुकीला मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाची सुद्धा किनार आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आहेत. पंकजाताई, स्वागत आहे बीबीसी न्यूज मराठीमध्ये. तुम्हाला संधी दिली पण लोकसभेला दिली, तुमची इच्छा होती की पक्षाचा आदेश आहे म्हणून तो स्वीकारावा लागला,
सी, मुळामध्ये मी पाच वर्ष संघटनेत काम करत होते. मी नाराज आहे ह्या बातम्या होत्या, मी स्वतः तसं कधीही व्यक्त झालेली नाही. मी एका वेगळ्या मुशीतून राजकारणात आलेली आहे आणि मी स्वतः एक डिसिप्लिन व्यक्ती असल्यामुळे मला काही गोष्टींचे प्रोटोकॉल्स आणि डिसिप्लिन खूप चांगले कळतात. आत्तासुद्धा मी हे स्पष्ट सांगितलंय अनेक पत्रकार परिषदा आणि प्रत्येक माझ्या जिथे मी व्यक्त झाले की ही लोकसभा मी स्वतः लढवावी असे प्रयत्न मी केलेच नाही. मुळात उलट ही मला न मिळता प्रीतमताईंना मिळावी असाच माझा आग्रह होता.
आम्हाला नाही जमत आम्हाला नाही जमत, तिकडे लाईट नाही, तिकडे लाईट मारतोय.
परंतु माझी जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा तो पक्षाचा सन्मान ठेवणं माझं कर्तव्य होतं आणि तो मी ठेवलेला आहे.
पण दिल्लीत जाण्याचा काही प्लॅन नव्हता.
आत्ता तरी नव्हता. मला अजून दहा पाच वर्षांनी शेवटी एखादा राजकारणाचा व्यक्ती त्याचा फायनल प्लॅन दिल्ली असतोच, तर तो होता, पण एवढा लगेच होईल असं नाही. कधी कधी काही घटना घडून जातात, कुठे तुम्ही असतात आवश्यक तिथे जातात.
एका हाताने पक्षाने संधी दिली पण दुसऱ्या हाताने हिरावली सुद्धा, म्हणजे तुम्हाला संधी दिली पण प्रीतम ताईंची संधी हिरावली, काय वाटतं यावर?
वाईट वाटतं मला, कारण प्रीतमताईंनी खूप चांगलं काम केलं दहा वर्ष आणि त्यांच्या मी असे कुठलेही प्रयास केले नाही की ती उमेदवारी मला मिळावी, रादर मी असेच प्रयास केले की त्यांना राहावी. पण पक्षांचा जे नेते आहेत त्यांना फार लांबचं दिसत असावं, त्यांच्या डोक्यामध्ये आणखी काही योजना असाव्यात यावर संपूर्णपणे विश्वास ठेवून आणि सर्व माझ्या मोठ्यांशी सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर मी हा निर्णय स्वीकारून कामाला लागलेली आहे. मी मोठी आहे, मी पूर्वी राजकारणात मुंडे साहेब असल्यापासून राजकारणात आली आहे. प्रीतमताई एका प्रसंगातून राजकारणात आल्या, पण त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. भविष्यामध्ये त्यांना योग्य न्याय मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही म्हणताय भविष्यात योग्य न्याय मिळेल, तेच मला विचारायचं होतं की परळी विधानसभा ही कायम गोपीनाथ मुंडे साहेबांची ओळख राहिलेली आहे, म्हणजे परळी म्हणजे मुंडे साहेब असं एक समीकरण आहे. पण आता तुम्ही दिल्लीत, प्रीतमताईंचं पुढे काय, परळीच्या तुमच्या कुटुंबातल्या ओळखीचं काय, मग पुन्हा प्रीतमताई विधानसभेत येणार असं काही असं काही प्लॅन?
हे पहा, मुंडे साहेब जाऊन आता दहा वर्ष झाले, त्यामुळे मुंडे साहेब गेल्यानंतर आम्ही आलो हे विषय आता जुना झाला. मुंडे साहेब गेले त्यावेळी त्याच्यावेळी मी राजकारणात होतेच, तेव्हाही मी स्टार प्रचारक होते. साहेब जिवंत असताना मी युवा मोर्चा अध्यक्ष होते, मी विधानसभेत होते.
बरोबर.
पक्ष म्हणजे परिवार म्हणजे फक्त मुंडे असतो असं नाही. आम्ही ज्याला ज्याला स्पर्श करून आमदार करायसाठी त्याला संधी देत असतो, जिल्हा परिषदेला उभे करत असतो, ज्याला आम्ही लोकसभेला उभं करत असतो, आमचा हातभार लावत असतो निवडून आणण्यासाठी, तो सर्व आमचा परिवारच आहे ना.
हं.
परिवार म्हणजे फक्त प्रीतम मुंडे, गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे असा नाही, त्याच्या पलीकडेही आमचा परिवार आहे आणि त्याचे आडनाव वेगवेगळेही असू शकतात, पण तो आमचा परिवार आहे.
हं. हं. तुम्ही कायम इथे जो राजकीय संघर्ष राहिला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात राहिलेला आहे. मग ते तुमचे बंधू धनंजय मुंडे असो, त्यांच्यासोबत सुद्धा राजकीय संघर्ष राहिला जो संपूर्ण महाराष्ट्राने सुद्धा पाहिला. आता ते युतीत सामील झाले. मुंडे विरुद्ध मुंडे हा संघर्ष संपला असं मानायचं का?
हो, तुर्तास तर आम्ही दोघं युतीमध्ये आहोत आणि आमचं दोन अडीच वर्ष झाले आमचं संभाषण बोलणं चालणं चालूच आहे.
हं.
आता योगायोगाने पक्ष सुद्धा एकत्र आलेले आहे आणि पक्ष एकत्र आल्यानंतर पक्षश्रेष्ठी मी हे मी आणि धनंजय मुंडे दोघंही अनेक वेळा म्हणलो आहोत की हे निवडणुकांचे निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहेत भविष्यामध्ये काय करायचं त्याचे.
हं.
आता जसा माझा निर्णय झाला तसा पक्षाचा निर्णय भविष्यात होईल, त्याची भविष्यवाणी पक्षश्रेष्ठीच करू शकतील किंवा ज्यांना योग्य वाटेल तेव्हा ते बोलतील.
ते आता तुमच्या सोबत आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट सोबत आहे, त्याचा किती फायदा होईल युतीमध्ये, किती फायदा?
हो, आम्ही युतीमध्ये आहोत, आम्ही युतीमध्ये आहोत निश्चित. धनंजय आणि मी जवळपास एका विश वर्गाला विश म्हणजे रिप्रेझेंट करत आलोय, कारण आम्ही अनेक वर्ष मुंडे साहेबांच्या सावलीत राजकारण केलं आणि मग त्याच्यामध्ये थोडी दुफळी निर्माण होते आणि नक्कीच त्याचा फायदा आता होणार आहे की ते विधान परळी विधानसभेमध्ये आता तशी दुफळी राहणार नाही.
हं.
त्याचबरोबर त्यांची जी टीम, राष्ट्रवादी काँग्रेसची जी टीम आमच्या विरोधात काम करत होती मागच्या वेळी, ते सर्व आता इथे त्यांच्या जिल्ह्याचे प्रमुख उपस्थित आहेत, तर ते सर्व सुद्धा या उमेदवारीसाठी योगदान देते. तर आणि मी स्वतः उमेदवार आहे, कारण मी पण गेले पाच वर्ष झाले ज्या पद्धतीने हाताळलेलं आहे माझं राजकारण, ज्या संयमाने मी सगळ्या गोष्टी ना सामोरं गेले, त्याची एक सहानुभूती प्रचंड लोकांच्या मनामध्ये आहे.
हं.
ह्या सगळ्यांचा संयोग घडून येणार आहे असं मला वाटतं.
गेल्या वेळेस लोकसभेचे जे प्रतिस्पर्धी होते भाजपचे, त्यांनाच आता मविआने तिकीट दिलेलं आहे शरद पवार गटाने, बजरंग सोनवणे यांना पाच लाखांपेक्षा जास्त मतं गेल्या वेळेस सुद्धा त्यांना होती. आणि आता शिवाय इथली जी सामाजिक समीकरणं बदललेली आहेत, मग ते मराठा आंदोलनामुळे असू दे, त्यांचं आव्हान अधिक बळकट झालंय असं वाटतं.
मला असं वाटत नाही, कारण मी त्यांना कमी लेखत नाही. त्यांची उमेदवारी कोणाला द्यायची हा त्यांचा सर्वस्वी त्यांचा प्रश्न.
हं.
आदरणीय पवार साहेबांना मानणारा विशिष्ट वर्ग हा बीड जिल्ह्यात नक्कीच आहे, त्याचा ते त्यांना तो मिळतो का कसं हे आता भविष्यात कळेल. परंतु मला असं वाटतं की ह्या निवडणुकीकडे ज्या चष्मा घालून राज्यातले आणि देशातले लोक बघतायत तो चष्मा चुकीचा आहे. हा निवडणुकीला सर्वजण म्हणजे सुविद्य असणारे, मीडिया म्हणून आपण सामोरे जाणार आहे. सारखं जातीवर नेण्याचा प्रयत्न करतायत, ती तशी निवडणूक नाही होणार. ही निवडणूक विकासावर जाईल. पाच वर्ष पालकमंत्री असताना मी जे कामं केले ते काम अजूनही बोलतायत, अजूनही त्याचे उद्घाटन होत आहेत आणि लोक बोलतायत. म्हणजे उमेदवाराला जाऊन सांगायला होतं, नमस्कार मी उमेदवार आहे, मला अमुक अमुक कारणासाठी मतं द्या, मी तुमच्यासाठी हे करेन. मी अशी उमेदवार आहे जिला सांगावं लागणार नाही की मी हे करीन, मी ऑलरेडी केलेलं आहे, हे लोकच मला सांगतात. हा माझा प्लस पॉईंट राहील उमेदवारीचा असं मला वाटतं.
जातीवर मतदान होणार नाही असं तुम्ही म्हणताय, पण गेल्या काही काळात म्हणजे नुकतंच गेल्या काही महिन्यांमध्ये जे मराठा आंदोलन पेटलं त्याचा एक केंद्रबिंदू मराठवाडा राहिलं. बीड जिल्ह्यात खूप जास्त जाळपोळ झाली, त्यामुळे एक जे इथं सामाजिक गणित जे आहे ते आणखी जातीची अस्मिता तीव्र होताना दिसतीये या भागामध्ये. फटका बसू शकतो का? किंवा मराठा आंदोलकांनी गेल्या काही काळात तुमची गाडी अडवली असे सुद्धा काही प्रकार घडले?
नाही, माझी गाडी मराठा आंदोलकांनी अडवली नाही. त्या क्षणाला ते स्टेटमेंट दिलेलं आहे की माझी गाडी मुळात अडवलीच नव्हती. तिकडे एका कोपऱ्यात काही लोक ओरडाओरडा करत होती, तीन चार लोकांनी काळा रुमाल दाखवला, जे त्यांचं चालू आहे सगळीकडे, त्याचा काही सन्मान केला पाहिजे लोकशाहीमध्ये. मराठा आंदोलकांनी माझी गाडी अडवली नव्हती, ते जरांगे पाटलांची माणसं नव्हती. मी त्या क्षणाला त्याचं स्टेटमेंट दिलेलं आहे की एक घटना घडली आहे तुरळक. काही ठिकाणी वेगळ्या कारणाने ग्रामपंचायतच्या भांडणातून वगैरे लोक काहीतरी असं करतात आणि तिथे एक जण कॅमेरा घेऊन त्याला व्हायरल करतात. मी महाराष्ट्रात शिवशक्ती परिक्रमा काढली जेव्हा जरांगे पाटील आंतरवलीत आंदोलन करत होते, कुठेही मला काही अनुभव नाही आला. मी आता जिल्ह्यामध्ये गेले अनेक महिने अनेक वर्ष झाले काम करते, आता पंधरा दिवस झाले फिरते, कुठेही वाईट अनुभव आलेले नाही. मला नाही वाटत मराठा आंदोलकांचा एम माझी गाडी अडवण्याचा आहे, त्यांचा एम आरक्षण मिळवण्याचा आहे आणि आरक्षण मिळवण्यासाठी मी बाधा आहे असं त्यांना वाटायचं कारण नाही. मी माझ्या भूमिका स्पष्ट मांडलेल्या आहेत, वेळोवेळी कुठल्या मंचावर जाऊन मांडल्या नाही, पण मी वेळोवेळी मीडियातून आणि माझ्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि त्याचा रिस्पेक्ट तेही करतात असं मला वाटतं.
तर निवडणुकीत उतरवण्याची मराठा उमेदवार तयारी सुरू होती, मात्र आता ते म्हणतात की ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा, असा एक त्यांनी आवाहन केलेलं आहे. कुठेतरी तुमच्यासाठी इथली परिस्थिती आणखी यामुळे आव्हानात्मक होईल असं वाटतं?
अशा प्रत्येक प्रश्नातून तुम्ही मला माझी जात काय हे दाखवताय आणि हे जातीवाद आहे, असं नाही झालं पाहिजे.
नाही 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 मी दाखव हां
तुम्ही नाही, जे कोणी प्रश्न मला विचारतो हे प्रश्न मला विचारण्याचे काहीच कारण नाही. मराठा आंदोलन हे त्यांच्या न्यायासाठी होत आहे आणि त्या न्यायासाठी झालेल्या आंदोलनाला असं जरांगे पाटलांचं आतापर्यंत मी जे बारीक निरीक्षण करते, त्यांनी जातीवादाला खतपाणी देण्याचं त्यांचं काही असं मला दिसत नाही कारण.
जाओ.
मला उलट असं वाटतं ते फक्त गरीब मुलांना आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी लढतायत. ते असं म्हणत नाहीयेत की जातीच्या बाहेर मतदान करू नका, असं माझं स्पष्ट मत.
पण त्यांचं जे म्हणणं आहे की ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, काय या राजकारणाबद्दल किंवा या आंदोलनाबद्दल तुमचं मत आहे?
म्हणजे जे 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 योगदान देणार नाही समाजाच्या हितासाठी त्यांना लोक पाडतातच. ते कोणी म्हणल्याने पाडतील असं नाही, त्यांनी म्हणल्याने नक्कीच ते योग्य विचार करतील की कोण विकासासाठी योग्य हा विषय फक्त आरक्षणावर निवडणूक नाही, निवडणूक ही अनेक मुद्द्यांवर आहे, विकासाच्या मुद्द्यावर आहे. देशात मोदीजी जर सरकारमध्ये आले तर बीड जिल्ह्याला काय मिळणार आहे हा विषय आहे. आरक्षण मिळवून सुद्धा विकासाची गरज भासणारच आहे आणि ते कोण देऊ शकतं याचा विकासाचा जिल्ह्याला पूर्ण पूर्ण विश्वास आहे.
मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका आहे तुमची किंवा काय काय म्हणणं आहे आताच्या स्टेजला, कारण सरकारने सुद्धा
एक सांगते, स्टेज कोणती असो भूमिका बदलणारा माणूस लीडर होऊ शकत नाही, एखाद्या वेळी आमदार खासदार होऊ शकतो. माझी भूमिका मी वेळोवेळी व्यक्त केली, ती परत परत आता व्यक्त करण्याची आवश्यकता नाही, ती स्वयंस्पष्ट आहे.
ताई, बीडमध्ये अनेक मुद्दे आहेत, रेल्वेचा जो प्रश्न आहे आम्ही लोकांशी बोललो तर काय त्याबद्दल तुम्ही असं?
मार्गी लागलाय, मार्गी लागलाय. आज दोनशे वर्ष झाले लोक प्रयत्न करतायत रेल्वेसाठी. ती रेल्वे अमळनेरला येऊन त्याचं ट्रायल देखील झालंय. चोवीसशे कोटी महाराष्ट्राने याच्यामध्ये दिले आहेत, चोवीसशे कोटी केंद्राने दिलेले आहेत. एवढा मोठा अठ्ठेचाळीसशे कोटी निधी हा वायबल नसलेला रेल्वेला दिलाय भविष्याचा विचार करून. आणि हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आणि तेव्हाच्या आमच्या सरकारने घडवून आणलेले हे लोकांना चांगलं माहिती आहे.
बोला बोला ना.
कारण आधी लोकांनी रेल्वेचं र सुद्धा पाहिलेलं नव्हतं आणि ते लांबही दूरवरही दिसत नव्हतं, जे आता जिल्ह्यात पोहोचलेलं आहे.
लाईट आली आहे ऑफिसला, मी बाहेर दौऱ्यावर आहे.
ऊसतोड कामगारांचा सुद्धा प्रश्न आहे.
हां हां.
अनेक आम्ही महिलांशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की इथे पाणी नसल्यामुळे किंवा इथे पाण्याची सोय होत नसल्यामुळे, शेती होत नसल्यामुळे तिथे जावं लागतं आणि तिथे खूप वेगवेगळ्या पद्धतीनं या महिलांचं शोषण होतं.
आता मी दिल्ली आहे. आज संध्याकाळी संध्या
काय त्यासाठी तुमचं प्लॅनिंग?
ही भौगोलिक अडचण आहे.
बरं बरं ठीक आहे, बोलतो.
आम्ही दुष्काळी भागात आहोत, त्याच्यामध्ये मी जलयुक्त शिवार जलसंधारणातून बरेच प्रयत्न केले, परंतु नदी जोड प्रकल्प किंवा लिफ्ट इरिगेशनने इथे पाणी आणल्याशिवाय यांचा विषय मार्गी लागणार नाही.
हो हो. बरं बरं बरं
आणि हे जे प्रकल्प राबवणं असतं ह्याला बऱ्याच वर्षाचा अवधी लागतो. मला विषय वाटतो की आता वॉटर ग्रीड आणि या सगळ्या विषयाने हा विषय कायमचा मार्गी लागेल. आताही डोंगरामध्ये आमच्या प्रकल्पानंतर ऊसतोड कामगार स्वतःची शेती स्वतः करू शकतात अशी परिस्थिती दारूर वगैरे ठिकाणी आहे. ते स्वतःही शेती करतात आणि काही लोक ऊस तोडायला देखील जातात. ऊस तोडणं चूक नाहीये, पण ऊसतोड कामगारांना अधिकार मिळणं आवश्यक आहे. कारण कोणी परिश्रमच करू नये आणि त्यांना घरात सगळं मिळावं असं तर आम्हाला सरकारमधून म्हणता येणार नाही. लोकांचा परिश्रम करण्याची शक्ती आपण काढून नाही घेऊ शकत, पण त्यांच्या परिश्रमाला सोन्याचा भाव दिला गेला पाहिजे, हे आमचा आग्रह. आत्ताच मी चौतीस टक्के भाववाढ दिली ऊसतोड कामगारांना, प्रचंड आनंद आहे त्याच्यावर.
शेवटचा प्रश्न ताई, काही वर्षांपूर्वी कधी काही तुम्ही म्हटलं होता की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही दिल्लीत चाललाय, तर ही जनतेची इच्छा पूर्ण होणार किंवा त्यासाठी तुम्ही काही पुन्हा पुढे प्रयत्न करणार?
आता हा विषय खूप शिळा झालेला आहे आणि मी असं कधी म्हणले नाही. ह्या बातम्यांमधली ती बातमी इतकी चिकटली आहे मला, पण मला त्याच्यातून काही नुकसान आहे असं वाटत नाही. एक महिला स्वाभिमानी पद्धतीने काम करते, लोक त्याला जाणतात. कोणी कितीही कॉर्नर करायचा प्रयत्न केला किंवा टार्गेट करायचा प्रयत्न केला तरी शेवटी आज मी इथे आहे आणि विदाऊट एनी पोझिशन पाच वर्ष मी जगू शकले आणि लोकांच्या मध्ये माझ्या अस्तित्वामध्ये जराही केसा एवढा पण बदल झालेला नाही. हे जे काम आहे हे काम फक्त पदांनी येतं असं नाही आणि त्यामुळे माझ्या वडिलांनी जे मला शिकवलंय की पद हे अंतिम ध्येय नसतं, जनतेच्या मनात राहणं हे अंतिम ध्येय असतं आणि ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याच जीवावर मी इथे आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. Video journalist.